Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील नामपुर येथे शेतकऱ्यांचा रास्ता रोको. नामपुर येथे रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी दीपक बापूजी पगार, प्रवीण दादा अहिरे, सुभाष शिंदे यांच्या नेतृत्वाने कृषी उत्पन्न बाजार समिती नामपुर गेट समोरील रस्त्यात रास्ता रोको केला. आपल्या प्रतिक्रियेत त्यांनी सांगितले की कांदा लागवडीसाठी कांदा भाकर खाऊन आंदोलन केले. या सध्याच्या स्थितीत आलेला कांदा भाव आम्हा शेतकरी वर्गाला परवडणार नाही. माननीय विधान परिषद सदस्य श्री सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्र्यांना या विषयावर चर्चा करूनही काही फायदा नाही. कांद्याच्या उत्पादना खर्चा इतका भाव नाही, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. वेळोवेळी आंदोलन, निवेदन देऊनही सरकार लक्ष देत नाही. शेतकऱ्यांनी कोणाकडे न्याय मागायचा? आंध्र प्रदेश राज्यात बाराशे रुपये अनुदान देऊन भावांतर योजना लागू केली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने योजना लागू करावी. जो कांदा नाफेड आणि एन सी सी एफ केंद्र सरकारच्या माध्यमातून खरेदी झाली आहे ती तुम्ही रेशन दुकानात द्या, नाहीतर तो, तो कांदा बाजारात विक्री करूच नका. तो समुद्रात फेका, नाहीतर खड्डा खोदून दफन करा. जर नाफेड माल भारताचा बाजारपेठेत आला तर तो ट्रक किंवा कंटेनर आम्ही डिझेल टाकून पेटवल्याशिवाय राहणार नाहीत. याला आम्ही जबाबदार राहणार नाही. रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. आदी उपस्थित होते. माननीय रयत क्रांती संघटना प्रदेश अध्यक्ष दीपक बापूजी पगार, रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, विशाल पवार, बाळासाहेब चौधरी, मयूर नेरकर, युवराज देवरे, विठ्ठल महाजन, राजू सावंत, विपिन सावंत, प्रवीण सावंत, हेमराज कोर, शशी कावर, व्यापारी सचिन मुथा, जितेंद्र बरदाते, सर्व हमाल मापारी वंचित आघाडीचे समाधान देवरे, संतोष अहिरे, सुभाष शिंदे, राष्ट्रवादी तालुका युवा कार्याध्यक्ष निलेश धोंडगे आणि इतर शेतकरी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, वामन शिंदे प्रतिनिधी, नामपुर सटाणा.
रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून नेतृत्व दीपक बापूजी यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन उभं केलं, मी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. शासनाला जाग यावी, लाजा वाटायला पाहिजे शासनाच्या लोकप्रतिनिधींना, शासनाला आणि केंद्र शासनाला. त्यांचे जसे आम्ही खासदार पाडले तसे पुढील काळात आम्ही आमदार सुद्धा पाडू. एक विचार करा, आठ रुपये किलोने आमचा उत्पादन खर्च निघत नाहीये, तरी सुद्धा तुमच्या आमदार खासदार पेन्शन योजना असो किंवा मानधन योजना असो एका मिनिटात पारित करतात. मग आमच्या आठ रुपये किलोने कांदा विकला जातो, तुम्ही झोपा काढत आहेत का? शासनाला कडकडीत इशारा देतो या माध्यमातून. याच्या पुढील काळात आम्ही मोठं जन आंदोलन उभं करू आणि शेतकरी एकच जात आहे, धर्म वेगळा नाही, जात वेगळी नाही, शेतकऱ्यांसाठी आम्ही अहोरात्र प्रबोधन करू आणि चक्का जाम आंदोलन, एकही रस्त्यावर आम्ही एखादी ट्रक सुद्धा फिरकू देणार नाही. आणि रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आम्ही एनसीसीएफ आणि नाफेडचा कांदाचे ट्रक पेटवून देऊ हा जाहीर कडकडीत इशारा देतो. आणि याच्या पुढे सरकारला एकही प्रतिनिधी आश्वासनांना बळी न पडता आम्ही खोट्या आश्वासनांना तुम्हाला मतदान देणार नाहीत. जाहीर आवाहन करतो, शेतकऱ्यांशिवाय सरकार तिथं बसणार नाही. कळकळीत आणि जाहीर आव्हान देतो.
मी क्रांतिरयत संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष आहे म्हणून बोलतोय. शेतकरी राजांनो, आपल्याला जी आज ही परिस्थिती आलेली आहे, कांदा सातशे आठशे रुपयाने विकतोय, याला फक्त शासनाची मोठी चुकी आहे. शासनाने तेवीस चोवीस मध्ये जो करार केला होता बांगलादेशसाठी, बांगलादेशला पूर्ण तो माल दिला नाही आणि शासनाने तो माल घेणं करार केलेला पूर्ण केला नाही, म्हणून बांगलादेशने या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आपला माल घेणं बंद केलं. खरं हे शासन जे करारला पूर्ण केलं असतं तर आज शेतकरी कदाचित कांद्याला बांगलादेशने घेतला असता तर शेतकरीला आज कमी से पंचवीसशे ते तीन हजार रुपये रेट मिळाला असता. या शासनाची मोठी चूक आहे, दिलेला शब्द पाळत नाही म्हणून बाहेर देश आपला माल घेत नाही, एवढं बोलतो आणि मी थांबतो.
आज दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी कांदा उत्पादक जेवढे शेतकरी आहे, आज रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या माध्यमातून नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे रास्ता रोको करण्यात आला. तर मी सूचित करू इच्छितो की हा काही आमचा पहिला लढा नाही. दोन जुलैपासून आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. नाशिक जिल्हा कांदा उत्पादक शेतकरी संघर्ष समिती स्थापन केली. एकोणतीस जुलैला कांदा बाकार आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयात उपोषण केलं, आंदोलन केलं. तरीही सरकारला कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांचा विषय कांद्याचा गांभीर्य घेत नाही. तर माझी सरकारला विनंती आहे, जर तुम्ही आमचं आमचं पाहू नका, जर तुम्हाला भारताचा नेपाळ करायचा असेल तर कांदा उत्पादक शेतकरी भारताचा नेपाळ करू शकतो, एवढं तुम्हाला मी सांगतो. आणि जो नाफेड एन सी सी एलचा कांदा बाजारात येणार आहे तो ट्रक जरी आम्हाला दिसला तर तो ट्रक आम्ही पेटवल्याशिवाय राहणार नाही. ही सूचना नाही तर ही हा आमचा अल्टिमेट आहे असं शासनाने समजावं. आणि एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.